नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं या नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या जीवनामध्ये आपण I A S, I P S अधिकारी व्हावं. जाणून घेऊयात या IAS आणि आयपीएस अधिकाऱ्यांना किती पगार असतो व त्यांना कोणत्या कोणत्या सुविधा मिळतात. नागरी सेवा परीक्षेत सर्वोच्च रँक मिळविणारे उमेदवार IAS होतात. यानंतर आयपीएसचे स्थान येते. या उच्च श्रेणीधारकांची विविध मंत्रालये आणि विभागामध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाते. IAS आणि आयपीएस हे प्रशासन आणि पोलिसांमध्ये सर्वोच्च पदावर काम करतात. भारत सरकारच्या कोणत्याही मंत्रालयातील, कोणत्याही विभागातील लहान ते मोठ्या पदापर्यंत प्रत्येक कर्मचाऱ्याला मिळणारा पगार वेतन आयोगाद्वारे निश्चित केला जातो. हा पगार ठरवण्यासाठी सरकारची एक समिती काम करते. वाढत्या महागाई दरासह इतर घटकांच्या आधारे कोणत्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला किती पगार मिळावा हे या समितीद्वारे ठरवले जाते. IAS अधिकाऱ्याला मिळणारा पगार हे त्याचे पद, स्तर आणि ज्येष्ठता यावर अवलंबून असतो. सातव्या वेतन आयोगानुसार सध्या आयपीएस किंवा IASचा प्रारंभिक पगार छप्पन हजार शंभर रुपये प्रति महिना आहे. हा फक्त मूळ पगार आहे. IAS, आयपीएस अधिकाऱ्यांना दरमहा T A, D A, H R A, mobile इत्यादींसह अनेक भत्ते मिळतात. एकंदरीत आयपीएस किंवा IAS अधिकाऱ्याचा सुरुवातीचा पगार दरमहा एक लाख रुपयांपेक्षा जास्त असतो. टी ए, डी ए आणि डी आर ए हे त्यांच्या पोस्टिंगवर अवलंबून असते. पदोन्नती आणि पदानुसार IAS, आयपीएस अधिकाऱ्यांचा पगारही वाढतो. IAS अधिकाऱ्याचा सर्वोच्च दर्जा कॅबिनेट सचिवाचा असतो. या पदावर पोहोचल्यानंतर त्यांना दरमहा अडीच लाख रुपये वेतन बेसिक मिळते. साधारणपणे IAS किंवा आयपीएस अधिकाऱ्याचे मूळ वेतन छप्पन हजार शंभर रुपये ते दोन लाख पंचवीस हजार रुपये असते. या व्यतिरिक्त त्यांना भत्ते स्वतंत्रपणे दिले जातात. IAS, आयपीएस अधिकाऱ्यांना त्यांच्या वेतनाव्यतिरिक्त पे बँडनुसार इतर लक्झरी सुविधा देखील मिळतात. घर, सुरक्षा, स्वयंपाकी, हाऊस हेल्प, वाहन, मर्यादित पेट्रोल आणि ड्रायव्हरची सुविधा देखील दिली जाते. IAS पोस्टिंग छोट्या जिल्ह्यामध्ये असेल तर सहसा मोठा बंगला, कार, सुरक्षा, घर, मदतनीस अशी सुरक्षा पुरवली जाते. इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आयपीएस आणि IAS यांनाही पूर्वी पेन्शन मिळत असे. आता तुम्ही नवीन पेन्शन योजनेनुसार इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे गुंतवणूक केल्यावर त्यानुसार निवृत्तीनंतर पेन्शन मिळते, ज्याला एन पी एस असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, ह्या आहेत IAS आणि आयपीएस अधिकारी यांना मिळणाऱ्या विविध पगार, भत्ते, सोयी व सुविधा. चला तर तुम्हाला देखील असे आयपीएस आणि IAS अधिकारी होण्यासाठी भरभरून शुभेच्छा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.